आलेलो आहे आणि या गावामध्ये आपण पाहतोय की श्री संत तुकाराम महाराज यांचा पालखी महामार्गाचं विस्तारीकरण झालंय आणि हा विस्तारीकरणाचा रस्ता गेलेला आहे. खऱ्या अर्थानं हे विस्तारीकरण झाल्यानंतर इथले स्थानिक नागरिक असतील, या ठिकाणी आपण डांगे वस्ती आणि रेडेमळा या ठिकाणी आलोय आणि या ठिकाणचा हा परिसर पाहतोय पण अपूर्ण आहे. मग या ठिकाणी खऱ्या अर्थानं प्रशासनानं ज्या काय लोकांच्या अडीअडचणी असतील, जिथं कुणी रस्ता अडवलेला असेल, भूसंपादन केलेलं असेल किंवा पैसे राहिले असतील, त्यांचं देणं गरजेचं काम आहे आणि तो देला हा रस्ता सुरू करणं गरजेचं आहे. कारण या रस्त्यामुळं आपण पाहतोय की हे शालेय विद्यार्थी आहेत, malshiras तालुक्यामधील अनेक संस्थांमध्ये हे विद्यार्थी जवळजवळ 150 ते 200 विद्यार्थी या परिसरामधून जात असतात आणि खऱ्या अर्थाने हे पालक आहेत आणि ह्या विद्यार्थ्यांचं जे शाळेमध्ये जात असताना या ठिकाणी आपण पाहतोय की ह्या school बस येतात आणि त्या school बस आल्यानंतर ही लहान लहान जी मुलं आहेत ही लहान लहान मुलं त्या बसमधून प्रवास करतात. अशा वेळेला खरं हे धोक्याचं आहे, कारण आपण पाहतोय की किती लहान मुलं, गोंडस मुलं आहेत ती, ज्यांना काय कळत नाही, वाहन आल्यानंतर ते रस्त्याला पळतात आणि अशा वेळेला अपघात घडतो. तर प्रशासनाने या ठिकाणी खऱ्या अर्थानं हा पालखी महामार्ग रखडलेला आहे तो दुरुस्त करावा आणि ही दुरुस्त होत नाही तोपर्यंत या ठिकाणी जी वाहनं येते ती वाहनं सुसाट रस्त्यानं येत राहते ती, त्यामुळं लहान मुलांचा अपघात होतोय. त्यामुळं पालकं जरी विद्यार्थ्यांना सोडायला आली तरी कितीतरी अनेकांची पालकं जी आहेत हे सोडायला येत नाही, त्यामुळं अशा मुलांच्यासाठी भवितव्य धोक्यात आहे. तर prakalp sanchalak घोडके असतील किंवा या सोलापूर जिल्ह्याचे palakmantri jaykumar gore असतील, यांनी यामध्ये लक्ष घालून हा पालखी महामार्गाचा रखडलेला विषय पूर्ण करावा किंवा या ठिकाणी पर्याय काहीतरी व्यवस्था करून जेणेकरून लहान मुलांच्या जीविताला धोका होऊ नये अशा पद्धतीने करावं. तर आपण या ठिकाणी जे पालक आहेत त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊया. तुमचं नाव काय?
कुमार माणिक जाधव.
बरी, काय प्रॉब्लेम आहे नेमका इथं?
नेमका काय आहे तर असा कॉर्नर दिला, लेकरं आहे ती वस्ती ग्रुप आहे मोठा, त्याच्यामुळे लेकरं आडवी तिडवी होते ती आणि व्यवस्थित.
सुद्धा व्यवस्थित ती जाऊ.
त्यामुळं ही पूर्ण ह्याच्यामुळं मुलांचं काय होतंय, मुलांचं
इथं क्रॉसिंग बघा, हे इथं असं डबं, इकडं क्रॉसिंग, इथून पुढे गेलं की 100 मीटरवर परत एक जिल्हा परिषदची बारकी शाळा आहे, त्याच्यामुळे.
100 मीटर आहे.
100 मीटर. आजपर्यंत इथं 10 ते 15 ऍक्सिडेंट झालेत, तरी या हायवेवाल्याने कुणी जी दखल घेतली नाही. ते रोज बघते तिथं मुलं येते जाते.
खाली क्रॉस करा येत नाही. वाहन ते लहान मुलं जाता येता लहान मुलांची अडचण आहे. तरी आपली एकच अडचण आहे की होईल तेवढं रस्त्याचं काम फास्ट व्हावे, एवढंच आमचं इच्छा आहे.
माझं नाव नितीन रघुनाथ रेडे पाटील. इथं ZP जिल्हा परिषद शाळा आहे. मुलं चालत जाते इथून, त्यांच्या जीवाला धोका आहे. आणि इथलं काम जे राहिलं एक 100 मीटरचं, ती होया पाहिजे जलद जलद, लवकरात लवकर. लँडिंग आहे इथे. बोला की बाळू, बाळू बोला.
ए बरोबर नाही.
पोरांना बोलू द्या. तेव्हा इथं
आपण पाहिलं की हे लहान लहान मुलं आहे ते.
पोरांना या मोठी चला.
काय होतंय रे पोरांनो? अडचण येते या. वाहनं जोरात असते ते का? बर, तुम्ही किती वाजता रोज येता रे सकाळचं? 9-10 सकाळचं ना? मग आता हे वाहनं ज्या वेळेस तुमची school बस येसतोवर, तू लहान दीदी, तुझं नाव काय ग? झालं. हे अशी सर्व मुलं जी आहेत ती चिमुकली.
हे मुलगा आमचा आहे, आडवा गेलता.
बरं, तुझा अपघात झालता का इथं? वाहन आडवं तू म्हणजे इथंच होता का? म्हणजे वाहन जोरात होतं, कसं झालता अपघात सांग तुझा. हा.
वाहन जरा चालतं.
हा, त्याच्यामुळे तुझा जे असेल ती येईपर्यंत या ठिकाणी.
इथून एक 500 मीटर रोड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आहे, त्यासाठी एक सर्व्हिस रोड होणे गरजेचं आहे.
असं
कारण का तर सर्व पालकांची काय जाण्याची कॅपॅसिटी नसते, कामधंदा सगळ्यांना जे जे ते कामधंदा हे पत असतात सर्व. कारण का जे जे ते पालक हे सर्व्हिस रोड झाला तर मुले बाळ एका साईडनं साध्या रोडने जातील सर्व्हिस रोडने. ही नॅशनल हायवे झाल्यामुळे भरधाव वेगाने वाहने येते, ही काय थांबू शकत नाहीत. कारण का एखादा मुलगा उडवला बेलावला तर ही काय नॉनस्टॉप इथं काय थांबू शकत नाही. कारण का जो सर्व्हिस रोड आहे ती पूर्ण व्हावे.
तुमचं काय नाव?
रणजित रघुनाथ जाधव.
वर येऊ नये यासाठी सुद्धा खरं जाधव यांनी चांगला मार्ग काढलाय की सर्व्हिस रोड व्हावा पद्धतीचं. या ठिकाणी अनेक पालक आहेत ते.
बोला की, बोला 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 की, या या पाहून मोर या. बोला बोला तुम्ही काय तर बोला, काय त्याला.
नाव सांगा.
राजू जाधव.
बर, काय प्रॉब्लेम आहे इथं तुम्ही सांगा खरं.
रोडचं काम अपुरं आहे, त्यामुळे जरा ॲक्सिडेंट होते सगळं.
म्हणजे रोडचं काम व्हावं अशी अपेक्षा आहे तुमची?
हां, लवकरात लवकर.
बरोबर आहे. आता आपण पाहिलं की ह्या ठिकाणी बऱ्याचशा पालकांची इच्छा आहे आणि या ठिकाणी आपण पाहतोय की हे रोड क्रॉस आहे. हा इकडे जाणारा जो रस्ता आहे हा कोणता आहे?
हा इकडं त्याच्याकडे जातो उजनी कॅनलकडे, उजनी.
हा उजनी कॅनलकडे जाणार आहे. या ठिकाणी सर्व्हिस रोड आहे, या ठिकाणाहून मुलं येते ती. आणि हा दुसरा जो रस्ता आहे हा येणारा, याला सुद्धा या ठिकाणी खऱ्या अर्थानं जे रोड क्रॉसिंग असते ते चांगल्या पद्धतीनं केलेलं नाही. तरी आता हे प्रशासनाला एक विनंती आहे की हा जो रखडलेला रस्ता आहे डांगे वस्ती रेडेमळा या ठिकाणचा जो आहे श्री संत ज्ञानेश तुकाराम महाराज पालखी महामार्गामधला, या रखडलेल्या रस्त्यामुळं अनेक अपघात होतात आणि या ठिकाणी जिल्हा परिषदच्या हायवेला येतात. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी एका बाजूचा.